भव्य भूमिपूजन व लोकार्पण सोहळा. महाराष्ट्र राज्याचे लाडके भाऊ मान्य उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख मान्य एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या विशेष निधीतून सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 16 येथे 2 कोटी रुपयाच्या विकास निधीचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा प्रभाग क्रमांक 16चे युवा सेना जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे यांच्या माध्यमातून शिवसेना महाराष्ट्र राज्य प्रवक्त्या डॉक्टर ज्योतिताई वाघमारे यांच्या हस्ते होणार आहे. तरी तमाम शिवसैनिकांनी व जनतेने या कार्यक्रमास उपस्थित राहावं असं आवाहन प्रियदर्शन साठे जिल्हा प्रमुख युवा सेना यांनी केलं आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी तमाम महाराष्ट्रातील मराठा बांधवांनी या आंदोलनामध्ये मुंबईला येण्याचे आवाहन केलं आहे. सोलापूर जिल्ह्यातून दिनांक 29 ऑगस्ट रोजी 2025च्या मराठा आरक्षण आंदोलनासाठी 25,000 गाड्या जाणार असल्याची माहिती सकल मराठा समाजाचे माऊली पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली. सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्यातून 25,000च्या आसपास दुचाकी, चारचाकी, मालवाहतुकीची वाहने, ट्रॅक्टर, पाण्याचे ट्रॅक्टर व ॲम्ब्युलन्स घेऊन मराठा समाज बांधव मुंबईच्या दिशेने 28 ऑगस्ट रोजी गुरुवार सकाळी 11 वाजता छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मुंबईच्या दिशेने निघणार आहेत.
29 ऑगस्ट 2025 रोजी मुंबई येथे होणाऱ्या संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाकरता व त्यांना समर्थन व त्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी सोलापूर शहर व जिल्ह्यातून 25,000 वाहनांच्या ताफ्यासह आम्ही 27-28 रोजी मुंबईच्या दिशेने निघत आहोत. त्याच्यामध्ये टू व्हीलर आहेत, फोर व्हीलर आहेत, मालवाहतुकीच्या गाड्या आहेत, ट्रॅक्टर आहेत, पाण्याचे टँकर आहेत, ॲम्ब्युलन्स आहे. अशा प्रकारे भक्कम तयारी आम्ही सोलापूर जिल्ह्यातून केली असून एक बुलंद नेतृत्व मराठा आरक्षणाच्या 42-43 वर्षाच्या लढ्याला न्याय द्यायच्या मागणीवर ठाम असताना सरकार ज्या प्रकारे आमची हेळसांड करतंय, शासन दरबारी संविधानातले 58 लाख नोंदी सापडलेत. Hyderabad gazette, Mumbai gazette, Satara gazette लावतो म्हणून यांनी नादी लावलेलं आहे. शिंदे समितीसारखी समिती स्थापन करून माजी न्यायमूर्तीला त्याच्यावर बसवलंय, पण तरी समाजाला न्याय न देण्याची भूमिका शासनाची आहे. त्याला वाचा फोडण्यासाठी व समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी उद्याच्या 29 तारखेला पूर्ण ताकदीने सोलापूर शहर व जिल्ह्यातून आम्ही सकल समाज मराठा बांधव सामील होणार असून मराठा बांधवांना आवाहन करतोय की असं इमानदारीचे नेतृत्व वर्षानुवर्षे समाजानं ज्या राजकारण्यांवर प्रेम केलं, त्यांना मोठं केलं, त्या सगळ्यांनी आज आंदोलनाकडे पाठ फिरवले असून संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील ज्या ताकदीनं मैदानात उतरले त्या ताकदीनं समाजाने त्यांच्या पाठीशी उभं राहावं असं सर्व जिल्ह्यातून सर्व समाज बांधवांना आवाहन करतोय.
या पत्रकार परिषदेस राजन जाधव, सचिन तिकटे, समाधान ढवण, ॲडव्होकेट अरविंद लपाटे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.